जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण अशा एका सुंदर ठिकाणी आहोत, बोलण्यापेक्षा तुमका दाखवतोयच. बघा माझ्या मागे तारामुंबरीचा विठ्ठल श्री विठ्ठल रुक्माई मंदिर. तर आज आपण जाणार आहोत दर्शनासाठी. पण मित्रांनो, श्रावण महिनो सुरू झालो की एवढा भारी वाटता ना की, कारण कशाक माहिती सगळे सप्ते चालू होतं, सगळा काय काय देव देवांचा सगळा असता, लय भारी वाटतं. आणि ह्यो महिनो म्हणजे गोडधोड खावचो महिनो, कारण आपले लवकरच बाप्पा पण येणार असतात. तर मस्तपैकी तुम्ही आपल्या चॅनलवर आनंदवाडीचो सप्तो बघितलास, त्याच्यानंतर दिर्बादेवी आईचो सप्तो बघितलास आणि त्याच्यानंतर आता आपण आलेलो आहोत बरोबर तारामुंबरीच्या श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. आम्ही जेव्हा हे इलाव ना तेव्हा तुम्ही व्हिडिओत बघा, भरपूर ऊन होता, गरम होत होता आणि जस्ट आम्ही हे उतारला आणि सगळं ह्या तुम्ही बघू शकता क्लायमेट पूर्णपणे चेंज झाला आणि अजिबात गरम होत नाही. आता मस्तपैकी गारटो इलेलो हा आणि रिमझिम रिमझिम असं पाऊस पडता. तर मित्रांनो, खूप असा सुंदर असा वातावरण तयार झालेला आणि ह्या सुंदर वातावरणात आपण आता जातलाव विठ्ठल रखुमाईचा दर्शन घेऊ. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट जाऊया मंदिरामध्ये. बघितलाच आता आपण चाललो तारामुंबरीत. आता हे जो देवगड स्टँड आहे त्याच्या मागना जो रस्तो जाता तकडनंच आपल्या आपण जाऊ शकता. म्हणजे जो कोस्टल मार्ग आहे ना, कुणकेश्वर का जाता रस्तो, थंयनाच आपल्याक जावचा. पण थंय तुमका दाखवतोय खंय टर्न मारूचो तो. आणि अकडी तारामुंबरीत आता गणपतीचो सीझन येता म्हणून सांगतोय, खवळे गणपती म्हणून प्रसिद्ध असा.
जगातलो जो एकमेव गणपती हा जो एकवीस दिवसात तीन रूपांमध्ये दिसता. तर कधी कोणी इलाज नसाल तर तुम्ही नक्की भेट देऊ शकतास. आणि खूप चांगली भारी अशी लोकेशन असा, तुमका तर बघितल्यावर समजातच.
कारण आता गण आता
जरा जरा श्रावणी रुमाल काढून ठेव.
कारण आता गणेश चतुर्थी जवळ येतात त्याच्यामुळे.
तर ह्यो बघा, ह्यो कुणकेश्वर तारामुंबरी तुमका हे बोर्ड दिसतलो. उजव्या साईडीक गेला असता पवनचक्की वगैरे असा. आणि आज बाजार हा, फुला बिला इली हत, म्हणजे फुला बिलांची झाडा इली हत.
मग ती पांढरी मनी प्लांट कसं मी घेणार मी घेणार.
घे तुका कोणी अडवला ना काय?
बटाटे वड्या, बटाटे वड्या.
ए व्हिडिओ देता बटाटे वडे काय ते बटाटे वडे घेतलेले होते, खायला का थारो नाही बघा.
गबस गबस काय ते सांगा माझ्या मारी ना तू बघ बाबा तुझा काय याच नाही काय असू दे
नाही नाही याच सांग ना, नाही ना सांग, असू दे असू दे. अरे बटाटे वेड्या वेड्या म्हणते, बटाटे वड्यांवर सगळ्यांचाच प्रेम असता.
गप बस असं ते का काना गडपटा
आणि अकडी मस्तपैकी काम चालू हा गावात, जा रस्त्याच्या बाजूक उगावला ता कटिंग करतात रानत ता तात फिलिंग महत्वाच्या.
गावात नाही रान मारतात गव्यात. आई सांगशील तर कसं सांगत तू तू ते का हात दाखव हात दाखव हात दाखव ते का
आणि अकडी असा ब्राह्मण मंदिर, ब्राह्मण देव मंदिर. चला आता हायपरलॅप्स मध्ये बघा, नाही तर व्हिडिओ वाढत.
तू दिसलो ते का
उजव्या साईडीक आपण विठ्ठल रखुमाई मंदिर थंयच आता तो सप्तो असता. आता थंय आपण जाताव दर्शनासाठी विठू माऊलीच्या. तर ह्यो थोडंसं उतार असा आणि एकेरी रस्तो सिंगल, त्याच्यामुळे गणपती जेव्हा खवळे महागणपती घेतास तेव्हा जरा फक्त गाडी वगैरे असतात, तर जरा येताच सांभाळून येवा. म्हणजे नवीन असतात त्यांना माहिती नसता ना, त्याच्यामुळे ह्या सांगूचा. तर लेफ्ट साईड का म्हणजे डाव्या साईडीक वळाला असतास तर तुमका सगळा ह्या मिळाला असता काय तकडी ह्यो ब्रिज जो वरचो जाता कुणकेश्वराक ता मिळाला असता. आणि आता आपण गावात इलाव खाली तारामुंबरीत, आणि तुमका दिसलाच असत आता सगळीकडे मस्तपैकी झेंडे वगैरे लावल्यानी आहेत. आणि पुढे बघू शकतास नजारे तुम्ही.
रात्रीचे बारे वाटले असते खूप.
ए रुमाल काढ ना, रिफ्लेक्शन दिसता. तर बघा आता जरा जरा पावसाक पण सुरुवात झाली हा. आणि मित्रांनो तुम्ही रात्री विचार करू शकता जशी तोरणा लागले ना रात्री कसला भारी वाटत असतं आता.
हिला यो होता नाही रात्रीचा.
तर आता हे बघा आपण जातोय आतमध्ये आणि हयच मंदिर आहे जरा पुढे गेल्यावर. नंतर हय पुढे ना ह्या करूक जागा पार्किंग का जागा असा.
आता एक पुन्हा लंच उपयोगी पडणार आहे.
आता कितपत हा मिळता की नाही बघूया, पण मिळात.
असं म्हणून आपण पुढे गाडी घालतो आहोत.
हा ना इकडे.
हो राईट का हा. आणि हा दिसता हा विठ्ठल रखुमाईचा मंदिर. कसला भारी आहे मित्रांनो सांगा, जबरदस्त वाटतं, जबरदस्त. तर थोडं आपण आता सिनेमॅटिक एन्जॉय करूया.
आता मंदिराच्या बाजूकच आम्ही पार्किंग करता, पण खवळे महागणपती जेव्हा बसवतात ना तेव्हा सगळा पॅक येता.
तेव्हा ह्या पॅक होता, ह्या पॅक
ब्रिजच्या तिकडे तुम्ही म्हणजे गाड्या पार्क करून येऊ शकतास पुढे, म्हणजे कशा इकडे पण गर्दी होणार नाही त्याच्यामुळे.
काहीतरी एक दाखवतोय. हा एक असा भरती ओवटी होत असता, म्हणजे पाणी कमी होता ह्या होता, हा काय जास्त खोल नाही हा. आणि पाणी कमी झाल्यावर ह्या बघा कुत्रो खंय गेलो होतो बघा, त्याच्या चारी बाजून पाणी आहे आणि मधी फक्त वाळू हा, त्याच्यावर कुत्रो हा तो बघा. आणि अकडी यांनी जाळा टाकले रे बघा. हा आपण मंदिरामध्ये जाऊन आता दर्शन घेऊया, तुमका पण दाखवतोय. आणि मंदिर कसं वाटलं तर नक्की माका कमेंटमध्ये सांगा, जबरदस्त वाटता. ह्या मंदिर आपल्या देवगडात असा. ही अशी करणार एका साऊथ का अशी मंदिरं असतात, पण आपल्याकडे पण बघा कसला जबरदस्त रंगकाम केलेला, भारी वाटता मंदिर. चला तर आपण आता जाऊया आतमध्ये दर्शनासाठी. चा काय चालला दोघांचा? चला तर आता मंदिरात आतमध्ये प्रवेश करूया. आतमध्ये काय बोला गावाचा नाही, कारण कशा तुमका आवाज येतलो नाही बाहेर.
हत्ती बित्ती घ्या.
राईट साईडने जाऊया ना, अकडनं जाऊया, अकडनं. तर मित्रांनो आतमधना मंदिर तुम्ही बघू शकतास कसला भारी वाटतं आता.
थांब श्रावणी बाजूरा. आता सुंदर अशी विठू माऊलीची मूर्ती इथे आहे. आम्ही मस्तपैकी दर्शन घेतला, तुम्ही पण आमच्यावर दर्शन घ्यावा.
विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई. दिर्बादेवीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असता तर दिर्बादेवीची माहेरची साडी म्हणून इकडे मान आहे. या देवळामध्ये ही दिर्बादेवीची माहेरची साडी ठेवलेली आहे, तर बघू शकतास. जेव्हा दिर्बादेवी अकडना कुणकेश्वराच्या भेटीक जातात तेव्हा ती हय नक्कीच थांबतात. तर हे बघा, आणि ही ती साडी आहे. तर हे पण बघू शकता, हय पण पारो चालू असा. हा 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 समुद्राकडे पाऊस धरलो तो बघा, तकडे पाऊस धरलो, हा पाऊस येतलो नक्की. मस्त वाटला नाही? आणि कलर काम काय हा मित्रांनो, जबरदस्त वाटता, जबरदस्त कलर काम आणि कलर कॉम्बिनेशन आणि असला भारी वाटता ना मंदिर. त्या ठिकाणी जर तुम्ही गाडी लावता तर नक्की एकदा गाडीच्या खाली चेक करा, कारण गाडीच्या खाली आमच्या पाहुणे बसलेले बघा. हो जाऊ ना आम्ही, चला गेलो पाऊस येवा बाहेर. तर चला मस्तपैकी असा दर्शन झालेला आपला आणि आता आपण जातोय घरी. तर कसं वाटलं हे व्हिडिओ, कसा वाटला आमच्या देवगडातला या सुंदर असा मंदिर, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोण कोण हय इलाज आणि कोण कोण हय इलाज त्यांनी पण कमेंट करा आणि कोणाकोणा काही येऊचा तर त्यांनी पण कमेंट करा. जर तुम्ही देवगडच्या भेटी घेत असाल नक्की एकदा ह्या मंदिरात तुम्ही भेट द्या, तुमचा मन एकदम प्रसन्न होतला. जबरदस्त असा मंदिर हा, जबरदस्त अशी शांतता वाटतं आतमध्ये आणि खूप मन प्रसन्न होता. विठू माऊलीचा रूप तुम्ही बघितलात ना, विठ्ठल रुक्माईचा रूप तुम्ही बघितलात की तुमच्या मनातले सगळे जे काय किंतु परंतु सगळे त्रास बीस ते सगळे दूर होतात आणि खूप शांत असं वाटतं, मस्त वाटतं. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.